देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरात तुम्हा सगळ्यांचं मी सुरभी हांडे खूप स्वागत करते. रसिकांनो, हल्लीच्या स्पर्धेच्या जगात आपण सगळे सतत धावपळ करत असतो आणि आपलं मन, आपल्या मनाची शांती कुठेतरी हरवली आहे. आपलं मन शांत व्हावं म्हणून आपल्या संतांनी त्यांच्या वाणीतून आपल्याला खूप छान विचार सांगितलेत आणि ते विचार आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या कार्यक्रमातून. तर आजची संतवाणी ऐकूयात या कीर्तनातून.
रामकृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
हरी. जय जय राम कृष्ण हरे.
हरी. जय जय राम
जय जय राम हरे.
हरी. जय जय राम हरी.
जय जय राम हरे.
जय जय राम हरी.
जय जय राम
जय जय राम.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
पाहता लोचने झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी, साजनी सुख झाले हो साजनी.
हा. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव
ए तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
हे बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठले आवडी आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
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 ए तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
हाला हे हाला सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
क्या बात है. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल बरवा.
तो हा विठ्ठल बरवा.
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी,
जय जय राम जय जय राम,
जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम
हरी जय जय राम जय.
जय जय राम.
कृष्ण भक्ती विन तरला आहे कोण, कृष्ण भक्ती विन तरला आहे कोण, द्यावा निवडूनी एक तरी, द्यावा निवडूनी एक तरी. हा कृष्ण
भक्ती तरला आहे कोण, कृष्ण भक्ती विना तरला आहे कोण,
हा हा क्या बात है, वा. द्यावा निवडून एक तरी द्यावा.
एक तरी.
मी माझे ऐसा वावगाचे भ्रम, मी माझे ऐसा वावगाचे भ्रम, न कळता वर्म वाया गेले, न कळता वर्म वाया गेले.
मी माझे
वावगाचे भ्रम, मी माझे ऐसा
वावगाची
न कळता वर्म वाया गेले.
न कळता वर्म वाया गेला.
नामा म्हणे माझी खेचर माऊली,
नामा म्हणे माझी खेचर माऊली,
नामा म्हणे माझी खेचर माऊली,
नामा म्हणे माझा खेचर माऊली,
नामा म्हणे माझी खेचर माऊली, विठूने दाविली वाट मज, विठूने दाविली वाट मज. नामा म्हणे माझी विठूने दाविली वाट मज.
विठुनी दाविली वाट मज,
मी माझे ऐसा वावगाची भ्रम,
मी माझे ऐसे वावगाची भ्रम,
मी माझे ऐसा वावगाची भ्रम,
मी माझे ऐसा वावगाची भ्रम,
मी माझे ऐसा वावगाची भ्रम, न कळता वर्म वाया गेले, न कळता वर्म वाया गेले,
मी माझा ऐसा वावगाची भ्रम, न कळता
वाया गेले.
वाया गेला.
ठोबा माई, हा हा हरे राम विठोबा रखुमाई, हा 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 विठोबा रखुमाई, हा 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 विठोबा रखुमाई. हरे.
कृष्ण भक्ती विना तरला है कोण, कृष्ण भक्ती विन तरला है कोण,
कृष्ण भक्ती विना तरला हे कोण, कृष्ण भक्ती विना तरला हे क्या बात है.
हा कृष्ण भक्ती विन तरला है कोण, कृष्ण भक्ती विन तरला है कोण.
कृष्ण भक्ती विना तरला हे कोण, कृष्ण भक्ती विना तरला हे कोण.
द्यावा निवडून एक तरी, द्यावा निवडून एक तरी, मी माझा ईसा वावगाची भ्रम, मी माझा ईसा वावगाची भ्रम,
मी माझ्या वावगाची क्या बात है. एक तरी देवा निवडोनी एक तरी मी माझे वावगाची ब्रह्म, मी माझे वावगाची
मी माझा न कळता वर्म वाया गेला. हा
वा
हा
वा, क्या बात है. चला पुढं दोन्ही टाळ. हा हा हा, पुढे घ्या.
वेळ होते आपल्याला.
न कळता वर्म
उचला. हा, पुढं. क्या बात है, वा.
वर्म वाया गेला, कळता वर्म वाया गेला, मी माझा वावगाची
हा विठ्ठल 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 विठ्ठल
एक एक पाऊल.
विठ्ठल. टाळी टाळी, हा टाळी, हा. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
ज्ञानदेव
ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की.
की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.